पोलिसांसमोरच खनी चोरी करणाऱ्या दोन गटात वाद घटनास्थळी जमाव शेकडो डंपर मुरुम चोरून नेल्याचा सतीश महाले यांचा आरोप पाहूया याबाबतचे सविस्तर वृत्त पोलिसांसमोरच गौंडखनी चोरी प्रकरणी दोन गटात वाद झाल्याचा प्रकार समोर आला आहे यामुळे घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर जमाव जमल्याचं दिसून आलं पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला आहे दोन्ही गटांनी एकमेकांना शिवीगाळ बाचाबाची केल्याने घटनास्थळी तणाव निर्माण झाला होता लळिंग शिवारातील गट नंबर अठ्याहत्तर ऑब्लिक एक या जागेची शासन नियमाप्रमाणे विनोद मित्तल व दिनेश अग्रवाल यांच्या नावाने रिसर खरेदी झाली होती गेल्या अनेक महिन्यांपासून या नऊ एकर जागेतून भूषण पाटील व अमोल पाटील यांनी या जागेतून मुरूम चोरून नेल्याचा आरोप सेनेचे महानगरप्रमुख सतीश महाले यांनी केला होता त्यामुळे महाले यांनी सदर जागेवर जाऊन पाहणी केली असता जागेवरून मुरूम काढण्याचा प्रकार सुरू असल्याचं महाले यांनी म्हटलं होतं त्यामुळे महाले यांनी एक पोकलॅन मशीन व एक जे सी बी घटनास्थळी जमा करत महसूल प्रशासनाच्या ताब्यात दिले आहे महसूल प्रशासनाने देखील घटनेचे गांभीर्य लक्षात घेत कारवाई करण्यास सुरुवात केली आहे मात्र या दरम्यान दोन्ही गटांनी एकमेकांना शिवीगाळ व बाचाबाची केल्याने दोन्ही गटात वाद निर्माण झाला होता पोलिसांनी वेळेस हस्तक्षेप करत वाद मिटवला आहे या प्रकरणी पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन पुढील कारवाई करत आहे आय एन डी टी व्ही न्यूजसाठी धुळ्याहून बापू अहिरे यांचा स्पेशल रिपोर्ट भगवान रिपोर्टर मंडळाधिकारी वाघ आरवी आताच गट नंबर एकोणऐंशीवरून तक्रार प्राप्त झाली अठ्याहत्तरमधून तक्रार प्राप्त झाली की बा त्यांच्या गटामधून उत्खनन व अवैध वाहतूक होत आहे त्याच्यामुळे आम्हाला माहिती मान्य तहसीलदारांनी ता तात्काळ कळवली आणि आम्ही इकडे पोहोचलेलो आहोत आमच्या टीमसह आता पुढील जी अनाधिकृत गौण खनिज उत्खनन व वाहतूक नियमाप्रमाणे जी कारवाई आहे ते आता आढळलेल्या वाहन आणि असलेल्या गौण खनिजच्या पंचनामा करून पुढील योग्य ती कारवाई तहसीलदार गट नंबर अठ्ठ्यात्तर एक या जागेचा न्यायालयामध्ये वाद चालू होता त्या वादाच्या अनुषंगाने न्यायालयाच्या माध्यमातून या, या ठिकाणी कोर्ट कमिशनर पण त्या जागेच्या बाबतीत नेमला गेलेला होता आणि अठ्ठ्याहत्तर एक हा जो गट नंबर आहे या गटाची रीतसर कलेक्टर साहेबांकडून परवानगी प्राप्त करून नऊ एकर जागेची खरेदी ही विनोद शेठ मित्तेल आणि दिनेश रसिकलाल अग्रवाल आहे यांच्या नावाने रिसर्च रजिस्टर खरेदी झालेली अनेक महिन्यांपासून या ठिकाणाहून या अठ्ठ्याहत्तर एकमधून भूषण पाटील आणि अमोल पाटील राहणार अवदान यांनी यांचे दोघं जे सी बी आणि तीन ते चार दिवस दिवसरात्र या जागेतून मुरूम काढत होते अशी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर ते त्या टायमाला जी माहिती मिळाली ती रात्रीच्या वेळेस उत्खनन करत होते मला खात्री पटत नव्हती परंतु आज मी स्वतः समक्ष या ठिकाणी येऊन हे दोघं एक पोकलँड आणि एक जे सी बी या ठिकाणी रंग्यात पकडलेले आणि दोघं गाड्या त्या ठिकाणी त्यांनी त्या ज्या फॅक्टरीमध्ये ते रूम भराव करत होते त्या फॅक्टरीच्या आवारामध्ये त्या दोघं हायव्यासुद्धा त्या लागलेले आहे या दोघं हायवांनी आणि या पोकलँड आणि जे सी या अमोल पाटील आणि भूषण पाटील यांनी या आमच्या खाजगी जागेतलीच नव्हे तर पत्रकारांनी आणि प्रशासनाने आत्ताच आज जितेंद्र पापडकर साहेब कलेक्टर महोदय यांनी चार्ज घेतलेला आहे यांनी औदांची गावठाण असलेल्या एम आय डी सीच्या तलावालगतची जी जागा आहे त्या संपूर्ण जागेचंसुद्धा मोजमाप करावं तिथलासुद्धा मुरुम कमीत कमी पाच दहा कोटी रुपयाचा मुरूम या अमोल पाटीलने आणि भूषण पाटीलने त्या ठिकाणाहून मागच्या एक दीड वर्षामध्ये चोरून नेलेला आहे आणि या सगळ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मुरूम भराव केलेला आहे आम्हाला या ठिकाणी जास्त काही वादावादीचा विषय नाही आहे जे पण काही आहे नियमाने या ठिकाणी कारवाई व्हायला पाहिजे बाकीच्या गोष्टींच्या बाबतीत प्रशासन काय कारवाई करते ते प्रशासनाचं लुकआउट आहे परंतु आमच्या या जागेतून जेची रितसर खरेदी विनोद शेठ मित्तल आणि दिनेश रसिकलाल अग्रवाल या नावाने रितसर जी खरेदी झालेली आहे त्या जागेतून आज मुरुम चोरी करत असताना एवढ्या एक दीड महिन्यापासून जे चालू होतं आज रंगे आज दिवसा पकडण्यात आलेलं आहे पाऊस चालू असताना यांना वाटलं होतं की इथं कुणी येणार नाही साधारण किती डम्पर जी मोजमाप जर केलं तर कमीत कमी, कमी चारशे ते पाचशे डम्पर मुरूम या ठिकाणाहून काढण्यात आलेले आहे या अठ्याहत्तर एक या जागेमध्ये चारशे ते पाचशे डम्पर